नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण मिळालाच पाहिजे. समाजाला एस टी आरक्षण मिळालाच पाहिजे. बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
गरजवंत बंजारा समाजाचा लढा, पियुष पवार यांचे आमरण उपोषण सुरू. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात तात्काळ सामावून घेऊन त्यांना संपूर्ण लाभ मिळावा या प्रमुख मागणीसाठी पियुष पवार यांनी विजापूर रोड लगत भागात गेल्या पाच दिवसांपासून अन्नत्याग करून फक्त पाणी पिऊन आमरण उपोषण सुरू ठेवले आहे. प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना पियुष पवार यांनी सांगितले की शासन दरबारी अनेक वेळा निवेदन, तक्रारी अर्ज सादर करूनही शासनातील कोणताही अधिकारी किंवा लोकप्रतिनिधी आमच्या मागण्यांकडे लक्ष देत नाही. आमचा आवाज कोणालाच ऐकू येत नाही, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. दरम्यान नगरसेविका अश्विनीताई चव्हाण यांनी उपोषणस्थळी भेट देत पियुष पवार यांच्या लढ्याला पाठिंबा दर्शवला आहे. यावेळी उपोषणस्थळी पियुष पवार यांच्या समवेत किरण राठोड, प्रकाश चव्हाण, विक्रम राठोड, ऋषिकेश चव्हाण, आयुष पवार, राजेंद्र शेंडगे, राकेश पवार, अमित चव्हाण, राहुल राठोड, लक्ष्मण राठोड आदी कार्यकर्ते व समाजबांधव उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.